सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना Republican Party of India Athawale गट यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांना पाठिंबा दर्शवला. या अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाचे राजेंद्र खरात, जगन्नाथ दादा ठोकळे व पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजप उमेदवार संजय काका पाटील यांनी अपक्ष उमेदवार दोघांना सुद्धा उद्देशून बोलत होते की अभी तो एक ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या. या प्रसंगी आमदार सुधीरदादा गडगे, शेखर इनामदार व इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे. संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करण्यासाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केलं जाईल.
आता दोन महायुती महाविकास आघाडी.